आजच्या व्हिडिओमध्ये जास्त मेहनत न घेता झटपट होणारी कुरकुरीत अळू वडी कशी बनवायची याचा व्हिडिओ बघणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे लागणार आहे अळूची पाने, म्हणजे चमकुराची पानं. त्यानंतर धुवून ठेवलेले चमकुराचे पानं घ्यायचे. चमकुराचे पानं मधून कट, आमच्याकडे अळूच्या पानाला चमकुरा म्हणतात. मधून कट केल्यानंतर बारीक बारीक कट करून घ्यायचं. मी इथे 12 ते 15 पानं घेतले.
या पद्धतीने अळूची पाने कट करून घ्यायचं. बारीक कट केलेल्या पानामध्ये अगोदर अर्धी वाटी बेसन टाकायचं. त्यानंतर त्यामध्ये 3 ते 4 चमचे तांदळाचं पीठ,
जिरे आणि तीळ. तीळ थोडीशी जास्त टाकायची, खाताना खूप टेस्टी लागते. चवीनुसार मीठ, अर्धा चमचा मिरची पावडर, थोडीशी हळद, कोथिंबीर आणि लिंबाचा रस टाकायचं. लिंबाच्या रसाऐवजी चिंचेचं कोळसुद्धा टाकू शकता. पाणी टाकून मिक्स केल्यानंतर परत त्यामध्ये अर्धी वाटी बेसन टाकून मिक्स करून घ्यायचं. ज्या कोणत्याही भांड्यामध्ये अळूवडी वाफवायची त्याला तेल लावून घ्यायचं. डबा किंवा पातेला घेऊन त्यामध्ये पाणी टाकून तेल लावलेली चाळणी त्यावर ठेवून वडी वाफवून घ्यायचे 15 ते 20 मिनिटं.
त्यानंतर थंड झालेले अळू वडी कट करून घ्यायचे. तेल गरम झाल्यानंतर alu vadi medium to slow गॅसवर क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायचं. तुम्ही चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त शेअर करा आणि व्हिडिओला लाईकसुद्धा करा.
दोन्ही साईडने छान रंग आल्यावर अळूवडी काढून घ्यायचे. उरलेले अळूवडीसुद्धा याच पद्धतीने तळून घ्या. खूपच टेस्टी असे कुरकुरीत अळूवडी तयार झालेत. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.